पुढची बातमी पाहूयात. प्रवाहातून वाहून जाणाऱ्या तरुणाचा अखेर जीव वाचलाय. अकोले तालुक्यातील रंधा धबधब्यावरची ही घटना आहे. Ahilyanagar जिल्ह्यातील अकोले तालुक्यामध्ये असणाऱ्या महाकाय रंधा धबधब्यावरती तरुण पडल्याची घटना काल संध्याकाळी घडली होती. रुद्रावतार धारण केलेली प्रवरा नदी ज्या ठिकाणी दरीमध्ये कोसळते त्या प्रवाहामध्ये हा तरुण वाहून जाताना दिसला. मात्र सुदैवानं दरीमध्ये कोसळण्या अगोदरच हा तरुण पोहत काठावर पोहोचला, त्यामुळे त्याचा जीव सुद्धा वाचलाय. हा तरुण कोण होता याचा सुद्धा आता सवाल आता उपस्थित केला जातोय. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी जयेश सावंत आपल्या सोबत आहेत. जयेश, नेमका हा तरुण कोण होता आणि अखेर आता त्याची प्रकृती कशी आहे?
सिद्धेश, काल जी घटना घडली आहे त्यात त्यानंतर म्हणजे त्याला म्हणतो ना आपण की देव जाणे त्याला कोण मारे अशी जी घटना होती. तो तरुण जो आहे या ठिकाणी जे आहे रंधा फॉल्स जो धबधबा आहे त्या ठिकाणी आता सध्याला जो पाऊस सुरू आहे त्या पावसाच्या वातावरणामध्ये त्या ठिकाणी जे आहे पर्यटक पर्यटकांना बंदी केलेली आहे. मात्र अनेक पर्यटक हे आहे ते छोट्या मार्गाने त्या ठिकाणी जात आहेत. अशाच पद्धतीने हा देखील तरुण त्या ठिकाणी गेला होता आणि प्रवरा नदीचं जिथं कोसळते किंवा जिथून उगम होतो असं म्हणता येईल त्या ठिकाणी हा जो तरुण आहे तो पाण्यात पडला होता.
हम्म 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 हम्म
स्थानिक तरुणांच्या मदतीने त्याचा जीव वाचला.
हम्म
ही जी घटना आहे ही घटना घडल्यानंतर तिथं स्थानिक तरुणांनी त्याचा जीव वाचवल्यानंतर आता त्याची प्रकृती ठीक आहे, पण हा तरुण कोण होता, कुठून आला होता याची काही माहिती अद्यापर्यंत समोर आलेली नाही आहे.
हो हा नक्कीच, धन्यवाद जयेश तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.